तीनशे रुपयापासून.
ती हा तीन नऊ इंची प्रत्येक कलर आहे.
कमळ.
कमरचे आहे कमर.
अच्छा, हे विथ लाईट आहे.
हे सहा फुटी पिलर आहे एल ई डी वाला.
हे लहान मुलांसाठी दिसतं. एल ई डी वाला. हॅलो, नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या Gala Arts या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आज आपण यांच्या शॉपमधील Eco-friendly गणपती Makhar बघणार आहोत, तसेच गणपती Decoration साठी लागणाऱ्या वेगवेगळ्या वस्तू देखील बघणार आहोत.
आपले होलसेल मार्केट रवि पुण्यात रविवार पेठ बोरीआळीमध्ये शॉप आलेली आहे गाला प्लास्टिक म्हणून.
गाला प्लास्टिक, हां,
Eco-friendly मंदिर व आसन आपल्याकडे नवीन डिझाईनमध्ये आलेले आहे.
ओके.
तर तुम्हाला मी दाखवतो सॅम्पल. आपल्याकडे तीनशे रुपयेपासून आसन स्टार्ट आहे.
तीनशे रुपयापासून.
ती हा तीनशेपासून स्टार्ट आहे. Eco-friendly आसन आहे.
हां,
त्याच्यानंतर पाचशे रुपये, हजार रुपये, दोन हजार रुपये, तसं प्रत्येक वेगळे वेगळे व्हेरायटीमध्ये आसनची डिझाईन आहे.
ओके. हे तीनशे वीस रुपयाला.
तुम्ही हा तीनशे वीस रुपये, तीनशे ऐंशी रुपये, सहाशे रुपये.
ह्याच्यात वरती लाईट पण लावता येते का?
हो, लाईट लावता येतात. एल ई डी लाईट लावू शकते.
ओके.
परत विथ एल ई डी लाईटवाले पण आहे आपल्याकडे.
हे पाचशे साठ रुपये.
हम्म. हे मोर पिसाळा आहे. हे घंटीवाले आहे.
हे सातशे वीसला.
हम्म, सातशे वीस. हे सातशे साठ रुपयाला घंटीवाले आहे.
ओके. हे कितीला?
हे बसेल सहाशे रुपये.
सहाशे.
त्याच्यानंतर हे वेल्वेट आसन आहे आठशे रुपये रेड कलरचं.
हे आठ हे आठशे रुपयाला.
हां, हे श्रीची आसन आहे हजार रुपये.
ओके. हे आठशे वीस रुपयाला.
हम्म.
हे छान आहे. हे हजार रुपयाला.
हां, हे हजार रुपयाला आहे घंटीचं द्रू दुर्वांचे.
हे आठशे साठ रुपयाला.
हे आठशे साठ आहे. हे ते तेराशे रुपये आहे. हे बाराशे रुपये आहे.
हे तेराशे, हे बाराशे. हे सुंदर, हे पूर्ण पानांचं डिझाईन केलं.
हां, हे गौरीसाठी आपल्याला कमळ कमळचे आहे.
कमळ.
कमळ लहान मोठी साईज दोन साईज येणार त्याच्यात.
ही किती साईज आहे?
हे दीड एक फूटची आहे.
एक फूट. हे कितीला आहे?
हां, कमळ हे तीनशे रुपयाला कमळ आहे. मोठी साईज पाचशे रुपयाला आहे.
तीनशे रुपये.
आणि हे स्वामी समर्थसाठी घेतले तेहतीसशे पन्नास रुपये आहे. हे प्रत्येक रेट रिटेलसाठी आहे. होलसेल विकणारा दुकानदारसाठी थोडं डिस्काउंट भेटणार आहे.
अच्छा, हे रिटेलचे रेट आहेत, होलसेलसाठी अजून कमी होऊ शकते.
हो, कमी होऊ शकतो.
हे कितीला आहे? एकोणीसशे.
हे दोन फुटी आहे, दीड फुटी मूर्ती बसेल, एकोणीसशे रुपये विथ लाईट येणार आहे.
अच्छा, हे विथ लाईट आहे.
हां हां हे ते पण विथ लाईट आहे, हे पण विथ लाईट आहे.
हे मागचं पण विथ लाईट आहे. हां
दीड फुटी मूर्ती आपल्याला बसता येतात. याच्यात तीन फुटी मूर्ती बसेल सहा हजार सहाशेला आहे.
हां
याच्यात तीन फुटी मूर्ती बसेल सात हजार रुपयाला आहे. With light L E D येईल.
ओके. हे विथ लाईट येणार ना?
With light.
Okay. हे लहान मुलांसाठी दिसते. हे कितीला आहे?
हे बसेल सहाशे रुपये.
सहाशे रुपये.
हम्म.
ओके. हे
हे पण सहाशे रुपये. हे वरचे चार हजार दोनशेला आहे. तीन फुटी आहे, त्याच्यात दोन फूट अडीच फुटी मूर्ती बसतील.
ओके
हे चार हजार रुपयाला आहे, अडीच फुटी आहे, त्याला दोन फुटी मूर्ती बसतील.
ओके.
याच्यात पण दोन फुटी मूर्ती बसेल, तीन फूटची साईज आहे आसनची. राजमुद्रा म्हणतात.
राजमुद्रा. हे कितीला आहे आणि हे खाली
हे खाली तीन हजार रुपयाला आहे एल ई डी वाला.
एल ई डी वाले.
हे सहा फुटी पिलर आहे
हे कशाचे बनलेले आहेत?
फोममध्ये.
फोममध्येच आहे.
हम्म.
ओके. ह्याची काय रेंज आहे?
हे अठराशे रुपये आहे.
हां.
त्याच्यात दोन डिझाईन आहे.
ओके.
दुसरं हे डिझाईन आहे चौदाशे रुपये.
ह्याच्यात अजून कमी हाईटवाले पण मिळतील का?
हा, हे त्याच्यानंतर लहान आहे ना, चार फूट, तीन फूट, दोन फूट.
चार फुटाचे वगैरे?
हे दाखवतो.
अच्छा, दोन फुटापर्यंत आहे.
हे बघा, इथं चार फूट आहे, हे चार फुटी आहे.
हां
त्याच्यानंतर हे दोन फुटी आहे, इथं तीन फुटी आहे, ही तीन फुटी आहे.
हो. हे तीन फुटाचं कितीला आहे?
हा, तीन फुटी दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये.
त्याच्यानंतर राऊंड पाईप आहे, जो साईज पाहिजे चाळीस एम एम, पन्नास एम एम, पंच्याहत्तर एम एम, शंभर एम एम.
हां.
त्याच्यानंतर पट्टे आहे दोन इंच, चार इंच, चार इंच, पन्नास एम एम.
हां
फुल फुलासाठी पट्टे आहे, फुल लावायला. त्याच्यानंतर असं गेट पट्टी आहे, डिझाईन पट्टी.
हां. हे कितीला आहे?
कुठलं हे कळस आहे, कळस. हे कळस दहा रुपये, वीस रुपये, तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये असं वेगळे वेगळे रेट आहे कळसचं.
परत
नऊ इंची, बारा इंची, पंधरा इंची, अठरा इंची आणि चोवीस इंची ओम आहे, ते मागे लावायला.
अठरा इंच, चोवीस. ओके.
त्याच्यानंतर मयूर आहे, मोर. त्याच्यानंतर याला कमान म्हणतात, तीन फुटी कमान आहे, हे दीड फुटी कमान आहे या इकडं.
हां.
त्याच्यानंतर हे पिकअप आहे व्हाईटमध्ये, लहान आणि मोठा. त्याच्यानंतर स्वस्तिक आहे, ओम आहे, ओम आहे, त्रिशूल आहे.
स्वस्तिक आहे. ओके. त्रिशूळ आहे.
त्याच्यानंतर श्री गणेशाय नमः मोदकवाले,
हे लहान मुलांचे सगळ्यांना.
हां, हे हे तुतारीवाले आहे, हे झेंडेवाले आहे.
ऐंशी रुपये का हे?
हम्म.
पन्नास रुपये.
हो, पन्नास रुपये जोडी, ऐंशी रुपये जोडी, ऐंशी रुपये जोडी, ऐंशी रुपये जोडी.
ओके.
हां,
प्रत्येक कलर आहे, फरमध्ये कापड आहे, दीडशे रुपये मीटर आहे.
दीडशे रुपये मीटर.
हा, त्याच्यात दहा कलर येणार. व्हाईट पण सुद्धा आहे बघा, व्हाईट.
आणि ते टिकलीवाला आहे ते?
हे टिकलीवाला साठ रुपयेवाला एक आणि एक शंभर रुपयेवाला आहे, सत्तर रुपयेवाला आहे.
ओके.
वेल्वेट कापड येणार, शंभर रुपये मीटर.
ओके. कितीला आहे?
हे मयूर आसन आहे, चार हजार रुपयाला आहे.
हां, चार हजार.
त्याच्यानंतर हे ट्री आसन आहे, चार हजार तीनशे रुपये आहे.
ओके.
हे बटरफ्लाय आसन आहे, हे
कुठलं हे? ओके. हे कितीला आहे? तीन हजार.
तीन हजार सहाशे.
ओके. आणि ते वरचे छोटे आहेत ना सगळे?
हे ते छोटे दीड फुटी आहे, सातशे रुपये, सातशे रुपये. सूरज, हे जास्वंती फूल, हे आपले मूसक उंदीर.
हम्म.
त्याच्यानंतर मयूर आसन, हे बालाजी कमान,
ओके. आणि हे कितीला आहे मोठ्या खालचं?
हे चार हजार पाचशे.
ओके.
आयव्हेरी कलर आसन मंदिर म्हणतात त्यांना.
हे विथ लाईट आहे का?
हा, विथ लाईट येणार.
ओके. आणि हे चार हजार तीनशे.
हम्म.
हे कितीला आहे?
एक घंट्या येणार एक दोनशे रुपये डझन.
दोनशे रुपये डझन.
हा, आणि एकशे वीस रुपये डझन लहान. हे मोठी घंटी, हे लहान आहे.
ओके.